ग्राहक हेच दैवत मानून सेवेत असलेल्या वागदे येथील आरवाय एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, हॅवल्स ब्रँडचे लॉयड एसी आणि अत्युच्च दर्जाचे जपानच्या शार्प ब्रँडचे एसी आता कणकवलीत उपलब्ध. एसी विक्री, दुरुस्ती आणि सर्व्हिसची विनम्र सेवा. लॉयड आणि शार्प ब्रँडचे A C, T V, fridge, washing machine उपलब्ध. फायनान्सच्या सुलभ हप्त्यांची सुविधा आणि वाजवी दर यासाठी अल्पावधीतच प्रसिद्ध असलेल्या आर वाय एंटरप्राइजेसच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या लॉयड आणि शार्प गॅलरीला अवश्य भेट द्या. आमचा पत्ता R Y enterprises, Naik petrol pump समोर, वागदे, कणकवली. संपर्क शहाण्णव एकोणीस एकसष्ट पंधरा अठ्ठावन्न आणि एक्याण्णव तीस चौतीस एकोणऐंशी शून्य आठ. विरोधक आता बदनामी करतायत तरी हरकत नाही, माझा पराभव करण्यासाठी तुम्हाला पंचवीस वर्ष वाट पाहावी लागेल असं म्हणत आमदार निलेश राणेंनी विरोधकांना इशारा दिलाय.
खरी तर ही आभार यात्रा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये सुरू आहे. आज त्याचा एक अध्याय म्हणून आभार सभा ही आपल्या सिंधुदुर्गामध्ये होते. सिंधुदुर्गामध्ये होत असताना सगळ्यांनीच ज्या गोष्टीचा उल्लेख केला ते म्हणजे काश्मीरला जे घडलं त्यासाठी शिंदे साहेब तिकडे गेले होते, त्यांची विचारपूस करण्यासाठी, त्यांना मदत करण्यासाठी. आणि महाराष्ट्र हा कुठल्याही राज्यात जरी असला तरी शिंदे साहेब त्यांना एकटं सोडणार नाही, त्यांना असं वाटणार नाही की ते बेसावध आहेत असं त्यांना कधीच वाटू देणार नाहीत. म्हणून शिंदे साहेब काल रात्रीपासून तिकडे आहेत. याला उशीर झाला या गोष्टीची जाणीव आहे. या कार्यक्रमाला सामंत साहेब अनेक लोक टीका करतील, त्यामध्ये काही पत्रकारही असतील, पण काही हरकत नाही. चोवीस चोवीस नाही तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये माझा या पक्षामध्ये प्रवेश झाला. त्यानंतर दत्ताजी सामंत साहेब माझ्यासोबत आले. साहेब, त्या दिवसापासून ते आतापर्यंत आम्ही दोघे एक दिवसही आम्ही सुट्टी घेतली नाही. पक्ष आमचा कसा वाढेल, शिवसेना कशी वाढेल, गावागावात कशी वाढेल यासाठी दिवस रात्र आम्ही मेहनत करत राहिलो. आज हे काय चित्र आपल्याला जे दिसतंय हे काय साहेब दोन तीन महिन्यामध्ये उभं राहिलेलं नाही. अनेक वर्षांचे ते कष्ट आहेत. दहा दहा वर्ष आम्ही ह्या मतदारसंघामध्ये या जिल्ह्यामध्ये काढलेली आहेत.
दिवस बघितला नाही, रात्र बघितलं नाही, समोर कोण आहे बघितलं नाही. किती मोठा दिग्गज असला तरी मी पण काही कमी नाही असे समजणारे आम्ही शिवसैनिक तेव्हापासून ते आतापर्यंत आम्ही लढतच राहिलो. दुसरं काय होतं आमच्या नशिबामध्ये? दुसरं होतं काय आमच्या नशिबामध्ये? आणि म्हणून सहज काय मिळालं नाही, सहज काय मिळालं नाही. कर्ण हा कुठल्या बाजूला होता तो नंतरचा भाग आला, पण त्याच्या आयुष्यामध्ये जसा संघर्ष आला आमच्या आयुष्यामध्ये तसाच संघर्ष सातत्याने, कधी सहज कुठली गोष्ट मिळाली नाही. आज पण बघा, पाच महिने आम्ही इथे जी काय मेहनत घेतली, जे काय कष्ट घेतले, पक्ष उभा केला गावागावामध्ये. साहेब, इतर सगळे पक्ष बिथरले की हा कुठला पक्ष हे लोक बांधतायत, हा जर पक्ष बांधला गेला तर इतर कुठल्या पक्षाला संधी मिळणार नाही, असा पक्ष साहेब आम्ही इकडे उभा केला, असा पक्ष आम्ही इकडे उभा केला. आज टीका चारी बाजूनी होते, कुठल्या तरी जुन्या केसेस काढल्या जात आहेत, पत्रकारी त्यांच्या काही पत्रकारी आहेत खतपाणी घालणारे, जुन्या केसेस काढल्या जात आहेत. कसा तरी निलेश राणे बदनाम झाला पाहिजे, कसा तरी शिवसेना बदनाम झाली पाहिजे. किती जरी बदनाम केलं तरी मी सामंत साहेब तुम्हाला आज या व्यासपीठावरून सांगतो, ते जे विरोधक माझ्यावर टीका करतायत तुम्हाला पंचवीस वर्ष वाट बघावी लागेल मला इकडे परत <clears throat> पराभूत करण्यासाठी. पंचवीस वर्ष तुम्हाला वाट बघावी लागेल, तुम्हाला मी लोकप्रतिनिधी व्हायला देणार नाही. या जिल्ह्यातून तरी होणार नाही, कुठून तरी आयात करून काय जर आणलं तर मला माहित नाही, पण या जिल्ह्यातून निवडून याल अशी परिस्थितीच आम्ही ठेवणार नाही, एवढंही विरोधकांनी लक्षात ठेवावं. असेच झालेलो नाही, कोणी आम्हाला खुर्ची खेचून दिलेली नाही, कष्टाने आलेलो आहे, मेहनतीने आलेलो आहे, स्वतःला बदलून आलेलो आहे. खस्ता खाल्लेले आहेत, लोकांसाठी खस्ता खाल्लेले आहेत. कोणी सांगितलं स्वभाव बदल, बदलला. कोणी सांगितलं स्वतःला बदल, तेही बदलला. कशासाठी? माझ्या या सिंधुदुर्गासाठी. सामंत साहेब, या सिंधुदुर्गाने आमच्या राणे कुटुंबाला, आमच्या राणे कुटुंबाला जे दिवस दाखवले, करायचं तर त्यांच्यासाठी करायचं, आणि जोपर्यंत जीवात जीव आहे करणार तर सिंधुदुर्गासाठीच करणार, इतर कोणासाठीही नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.